नको. अं, शेतकरी मित्रांनो नमस्कार, Borgave Technology आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहे आपण की सांगोला तालुक्यामध्ये चिकमहूद या गावामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघत आहे की बोराची शेती आहे आणि माझ्यासोबत बोराचं शेती करणारे शेतकरी दादा पण आहेत आणि बोराची कन्सल्टन्सी करणारे सोमनाथ दादा पण आहेत. दोघांना एकत्र घेऊन व्हिडिओ करायचं कारण काय आहे की वारंवार ह्याच्या आधी मी दोन तीन व्हिडिओ बनवले होते की बाबा जे काही ॲपल बोर आहे तर ह्याच्यामध्ये फ्युचर चांगला आहे, लावायला सोपं आहे, काम करायला सोपं आहे, उत्पादन चांगलं काढू शकताय तुम्ही योग्य नियोजन केला तर, योग्य मॅनेजमेंट असलं तर, आणि प्रॉफिटेबल आहे काय नाही हे शेतकरी दादा सांगतील. आणि वैशिष्ट्य काय आहे की दादा शेतीबरोबर हे व्यापार पण करतात, म्हणजे शेतातील माल तुमच्या मार्केटला पोहोचवायचं एक मोठं काम हे दादा करतात. आणि दुसरं महत्त्वाचं की तुमचं रोपापासनं तुमच्या झाडाला दीडशे दोनशे किलोपर्यंत माल काढायचं, म्हणजे ॲव्हरेज शंभर किलो दीडशे किलो तर माल काढायचं, हे ट्रीटमेंट सोमनाथ दादा करतात. तर या दोघांच्याबरोबर आपल्याला चर्चा करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित Borgave आणि Borgave Technology आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आता एकदा तुमची ओळख करून द्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार, मी अजित हत्तीगोटे, राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
अं, दादा तुम्ही किती वर्ष ही बोराची शेती करताय?
बोरा शेती मी तीन वर्ष झालं करतोय.
तीन वर्ष करताय.
हां,
दादा आता हे तुम्ही मागं प्लॉट आहे तुमचा, पुढे पण प्लॉट आता नवीन लावलेला आहे दादा, हे दोन ओळीतील अंतर किती आहे बोराच्या?
हे पंधरा बाय दहाचं लागण आहे.
पंधरा बाय दहा. मग असं लावतो आपण एकरात किती रोपं बसतात?
हां, एकरात साधारण तीनशे रुपये बसतात.
एकरी तीनशे रोपं बसतात आपल्याला.
हां,
तर आता दादा हे बोर लावल्यापासून कधी चालू होते आपल्या बोराचं उत्पादन?
आता आपण हे पाठीमागे प्लॉट लावलेला आहे. आता एक जा एक जानेवारीला लागण केलेली आहे.
हा. हम्म हम्म.
तर त्याच्या आता ह्या सप्टेंबर महिन्यात आपण पहिला तोडा तोडणार आहे तोडणार आहे.
बरोबर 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 बरोबर.
त्या हिशोबाने त्याची ट्रीटमेंट सोमनाथ साहेब करणार आहेत.
सोमनाथ साहेब करायला आहेत. अं, सोमनाथ दादा, अं, बोराची शेती लावत असताना काय काळजी घेतली पाहिजे?
बोराची लागवडी जानेवारी आणि फेब्रुवारी ह्या दोन महिन्याच्या आत केली तर तुम्हाला सप्टेंबरमध्ये त्याचा माल त्याच वर्षी गावू शकतो.
बरोबर,
हे जर बाकीच्या इतर वेळी केली तर तुम्हाला ते एक वर्ष मोकळं सांभाळायला लागतं.
त्याच वर्षी खाऊ शकतो, मोकळं सांभाळायला लागतं.
हा, आणि दुसऱ्या वर्षीपासून आपण जे टार्गेट ठेवलं आहे शंभर किलो, सव्वाशे किलो, दीडशे किलो, ते आपण पार करू शकतो दुसऱ्या वर्षापासून.
हा हा,
तर ते लागवडीचं टायमिंग जानेवारी ते फेब्रुवारी दोन महिन्यातच लागवड असावी मॅक्झिमम.
बरोबर. आता तुम्ही दादा मला सांगितलं की तुम्ही तीनशे झाडं एक एकर मध्ये बसवलेली आहेत, तर तीनशे झाडाला हे लावायला खर्च किती येते एकदा मला सांगा.
तीनशे झाडाला साधारणतः लावायला एक दहा हजार रुपये खर्च पकडून चला.
ओके, दहा हजार रुपयेच खर्च येते, म्हणजे रोपाची इन्व्हेस्टमेंट दहा हजार रुपयेच आहे.
हां, दहा हजार रुपये.
बाकी सोमनाथ दादा, मग ते लावत असताना त्याला ड्रीप, मल्चिंग किंवा बाकी काय काळजी घेतली पाहिजे आपण?
ड्रीप काय त्याला पंधरा फुटा बेड असल्यामुळं असं काही जास्त लागत नाही.
बरोबर.
आणि इतर मग आपण काय करतो, बोरीमध्ये इंटरक्रॉप घ्यायला सांगतो, कारण मोकळा आपण हां लहान रोपं असल्यामुळे आपण मध्ये एक पीक घेऊ शकतो.
हा, म्हणजे पहिलंच पहिलंच वर्ष लहान रोपं असली की आपण घेऊ शकतो.
त्याच्यामध्ये आम्ही वांगी आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे, असे वेगवेगळे पीक.
बरोबर. हा, ओके. आपले बरेच तुम्ही बोरामधले कलिंगडचे व्हिडिओ मी बरेच टाकले, तुम्ही बघितले असणार आहे.
बरोबर. आता मला सांगा दादा की तुम्ही आता अ, दोन तीन वर्ष घेताय, पर झाड आणि पर एकर किती उत्पादन निघतं याचं?
साधारणतः याचं पर झाड शंभर प्लस तर जातच आणि एकरात जर तसं हे केलं तरी तीस टनापर्यंत एकराला उत्पन्न निघतंय.
बरोबर. हम्म. तीस टनाचं उत्पादन येतंय आपल्याला.
हो हो हो.
सर्वसाधारणपणे हे उत्पादन कधी चालू होतं आणि कधीपर्यंत कंटिन्यू चालू राहतं?
सप्टेंबर महिन्यात चालू होतं आणि हां, आणि तिथून जानेवारी एंडिंगपर्यंत, फेब्रुवारीपर्यंत, पंधरा फेब्रुवारीपर्यंत चालू राहतं.
ओके, म्हणजे पहिला तोडा आपला सप्टेंबरमध्ये निघतो. हा, कंटिन्यू माल चालू राहतोय.
हो
मग ह्या सगळ्या पिरियडमध्ये आपल्याला पर एकरमध्ये तीस टन उत्पादन निघतं.
हो हो.
आता तुम्ही व्यापार पण करता, तर मिळणारा भाव सर्वसाधारणपणे तीन चार वर्षामध्ये लोएस्ट भाव किती मिळाला आणि हायेस्ट भाव किती मिळाला त्याला?
लोएस्ट भाव तसा दहा रुपयेपर्यंत बी मिळाला गेल्या दोन वर्षापूर्वी आणि गेल्या वर्षी थोडं बरं होतं.
बरोबर,
ह्या वर्षी पंचवीस रुपये सरासरी लोकांना भाव मिळाला आहे.
मिळालेला आहे.
हां,
आणि हायेस्ट एकदम रेट हायेस्ट किती मिळालाय?
एकदम हायेस्ट रेट शंभर रुपयाने पण बोर गेले सुरुवातीला.
बापरे. ओके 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 बरोबर बरोबर बरोबर.
एक किलो शंभर रुपयाला गेले. हां,
म्हणजे सर्वसाधारणपणे तुम्ही म्हटला की ह्या वर्षी एक पंचवीस,
साधारणतः सरासरी लेवल पंचवीस रुपयाने पडली शेतकऱ्याला ह्या वर्षी.
ओके, म्हणजे पंचवीस रुपये जर का आपण हिशोब केला तीस टन निघतं आपल्याला, पर पंचवीस त्रिका पंच्याहत्तर, म्हणजे साडेसात लाख रुपये आपल्याला हे न- नफा देऊन जातो.
हम्म.
निव्वळ नफा नाही, नफा देतो.
नफा देतो. हां.
पण येणारा खर्च सोमनाथ दादा विचार की दादा हे आपल्याला तीस टन उत्पादन काढायला येणारा खर्च किती येत असतो?
अं, औषधाला काही जास्त लागत नाही पैसे.
बरोबर.
तीस पस्तीस म्हणजे टोटल एक एकराचं बजेट पासष्ट हजारामध्ये सगळं अं, दोन डोस आणि अं, याचं पण होऊन जातं.
ओके ओके, म्हणजे त्यामध्ये तोडणी आली तुमची, लेबर आले, सगळं धरून आले.
आणि डोसचा खर्च मेजर आहे याच्यामध्ये. हां, ते लेबर सोडून औषधं आणि खतांचा, श- म्हणजे रासायनिक खतांचा.
ओके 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 म्हणजे हा पासष्ट हजार खर्च आला.
हम्म.
प्लस ऍडिशनल दादा तुम्हाला मी मगाशी बोलता सांगितलं की बॉक्स करून द्यावं लागतो, त्याचा खर्च किती येत असतो आपल्याला बऱ्यापैकी?
हम्म. बॉक्स करून, बॉक्स आणि लेबर खर्च एक तर तीन साडेतीन रुपये पडतो पर किलो.
तीन साडेतीन रुपये. मग सर्वसाधारणपणे जर काय असं बघितलं तर एक सर्वसाधारणपणे चार ते पाच लाख रुपये निव्वळ नफा एक एकरमध्ये मिळू शकतो.
हो, शंभर टक्के
म्हणजे रेट एक समजा पंधरा वीस रुपये जरी राहिले तर तेवढा आपल्याला निव्वळ नफा हा यामधनं राहू शकतो.
निवड.
राहू शकतो. हां.
अं, मला सांगा की बाबा ह्याच्यावर येणारा रोग किंवा प्रॉब्लेम्स काय काय आहेत, म्हणजे जे शेतकऱ्यांना अवघड जातात असं?
याच्यामध्ये अं, भुरीला एक जप पहिलं सेटिंगचा प्रॉब्लेम खूप राहतो याच्यामध्ये.
बरोबर बरोबर हा बरोबर बरोबर.
फुल हे सेन्सिटिव्ह आहे, नर फुलांची बी संख्या जास्त असते. पहिलं मेजर फॅक्टर आहे सेटिंग करून घेणे. त्यासाठी आपले काय हार्मोन्स वगैरे यूज करतो आपण, ते सेटिंग करून घेतो, फ्लावरिंग इनिशिएट करतो.
ओके. बरोबर बरोबर बरोबर. बोरामध्ये खास करून Borgave Technology जास्त चालते, कारण का फ्लॉवरिंगला पण खूप महत्वाचं काम करतं, सेटिंग नंतर साईजला पण हॅरियर शिवाय पर्यायच नाहीये.
जास्त चालते सेटिंगला. हां, सेटिंगला आणि लेंथ पण पाहिजे, त्याच्यामुळं आपण ते रिवर्क हॅरियर इन्स्पिरेशन सगळे.
हा, लेंथ पण पाहिजे. हा, इन्स्प्रिन या सगळ्या हार्मोन्स काम करतात.
हम्म.
बरोबर. अजून काय प्रॉब्लेम्स आहेत दादा?
अं, नंतर रोगराईमध्ये भुरीचा एक ज्यादा मेजर प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये.
ओके, डंक माशीचा एक आहे.
आणि अर्लीमध्ये डंकमाशी, जे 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 प्लॉट लवकर आहेत, ज्यांना शंभर रुपये रेट घ्यायचा आहे, ऐंशी रुपये रेट घ्यायचा आहे, त्यांना अर्ली सेटिंगमध्ये तुम्हाला ड फळमाशीचा जादा प्रॉब्लेम आहे, तर ते कंट्रोल करावं लागतं.
हा, बरोबर. हा हा. ओके. अ, दादा तुम्ही सांगा की बाबा आता महाराष्ट्रामध्ये किंवा सोमनाथ सर तुम्ही सांगा की महाराष्ट्रात सगळ्या भागामध्ये बोर येऊ शकतं का? बोराला क्लायमॅटिक सिच्युएशन काय करावी लागते?
क्लायमेट आता सगळ्या ठिकाणी येऊ शकतं, पण तिथं शेजारी काय पीक आहे त्याच्यावर बरंच डिपेंड आहे.
बरोबर.
काय ह्याच्या शेजारी तणनाशक वगैरे काही चालत नाही जास्ती.
जास्त तणनाशक चालत नाही.
हां, तर नाही याच्यामध्ये मारू शकताय तुम्ही, पण त्या- ते सिस्टमॅटिक आहेत, सिलेक्टिव्ह आहेत.
हा, ओके, म्हणजे स- शेजारी ऊस वगैरे असलं तर टुफोर्डी वगैरे मारलं तर गॅस पॉइझनमुळे, म्हणजे जसं द्राक्षामध्ये प्रॉब्लेम येतो तसाच सेम तुम्हाला फळबागेमध्ये प्रॉब्लेम येणार आहे.
हां, तसंच. हां, शेजारी काय फ पिकं डिपेंड आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे का साईडला बाकीचे फळमाशीचे.
बरोबर. नाहीतर तुम्ही लावणारा आणि शेजारी शेतकरी मुद्दाम टू फोर डी
हां
हम्म, हम्म.
हां,
विडमार शेणकोर मारत बसतील सगळं, त्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, अजून काय वाटतं की अजून काय प्रॉब्लेम, म्हणजे सगळ्या ठिकाणी लावू शकतो तेवढा प्रॉब्लेम सोडला की?
हो, सगळ्या ठिकाणी लावू शकतो, काय अडचण नाही.
ओके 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 पण प्रॉफिटेबल वाटतं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनात लावलं तर?
लेबरचा थोडं वाटतं खर्च, पण प्रॉफिट भरपूर आहे याच्यामध्ये.
हा, लेबर किती लागतात सर्वसाधारणपणे काढायला, तीस टन काढायला किंवा आठवड्यात किती, आठवड्यात नाही एकदा हार्वेस्टिंग होतं?
नाही, आठवड्यात आठवड्यात नाही एकदा काढतो आपण.
ओके, त्याला किती लेबर लागतात?
अं, एकराला साधारणतः आठ आठ बायका लागतात.
आठ बायका लागतात.
हां,
आणि किती किती माल निघतो एक एकर मधनं?
एक एकरमध्ये एक दीड टन निघतो माल आठवड्यात.
दीड टन माल निघतो.
हो.
बरोबर बरोबर. अं, तर अजून काय वाटतं की तुम्हाला बोरीमध्ये काम करत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे आणि नियोजन करायला पाहिजे?
टाइमली ताण येऊ द्यायला लागतो, छाटणी व्यवस्थित करायला लागते.
हा
काय ह्याच्या म्हणजे हे सोपं पीक आहे, असं काय लय अवघड नाही.
हा हा
फक्त टाइमली केलं तर सोपं आहे. म्हणजे ह्याचा एक टाइम ठरलेला आहे.
बरोबर.
ह्याला औषधं आणि हे जास्त वापरून ते करीन किंवा टाइम गेल्यानंतर नाही.
नाही नाही नाही, ज्या त्या वेळेला जी ती गोष्ट केली पाहिजे.
ह्याचा एक परफेक्ट सीझन आहे, त्याच्यामध्येच आपल्याला ते बस हां, जे ती गोष्ट करायला लागते.
अं, दादा तुम्ही व्यापार करता म्हणून सांगितलं दादा, तर मला सांगा की याचं मार्केट किती मोठं आहे, म्हणजे अजून किती शेतकरी लावू शकतात आणि किती शेतक किती लोक ह्याचा व्यापार घे खाऊ शकतात असं?
हम्म. याचं पहिलं फक्त आता मुंबई आणि नागपूरच चालू होतं.
बरोबर
आता सध्या काय झालं आहे, आता हैदराबादला पण चांगलं चालायला लागलं आहे, जयपूरला पण चाल मागणी वाढली.
बरोबर
म्हणजे आता तुम्ही भविष्यात जर विचार केला तर ही तुम्ही अं, किती जरी ह्याच्यापेक्षा दोनपट तीनपट जरी झालं तरी हे रेट कमी हो- होणार नाहीत.
बरोबर बरोबर. हा बरोबर. मार्केट वाढालंय.
हम्म.
आणि
त्यात मला अजून एक काय मागणी वाढायला, मला अजून एक काय वाटतं की बाबा मी समजा सफरचंद आणायला गेलो तर शंभर रुपयाचं मी सफरचंद घेतो तर चार तीन नाही तर चार सफरचंद येणार आहे.
मागणी वाढली थोडक्यात. हम्म. हां
पण बोरी आपले घ्यायला गेलो शंभर रुपयाचं तर एक दहा वीस तर बोरं मिळतात.
हां.
त्यामुळे एक गरीबाचं चांगलं फळ आणि न्यूट्रिशन व्हॅल्यू चांगलं आहे त्याची.
आणि हे फळ जे येतं ना त्या पिरियड मार्केटमध्ये दुसरी फळं नसतात नसतात.
दुसरी फळं नसतात. हां
हा, हे हे पण महत्वाची गोष्ट आहे.
<laughs>
हां.
अं, शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला हे फळ येतं त्यावेळेला मार्केटमध्ये कॉम्पिटिशनच कमी आहे. फक्त काय आहे की अजून लोकांची मानसिकता आहे की बाबा म्हणजे बोरीला शंभर रुपये किलो बोर घेऊन खाऊ शकत नाहीत अजून, त्यामुळे रेट कमी आहे. पण जसं कॉम्पिटिशन वाढेल, रिक्वायरमेंट वाढेल, न्यूट्रिशन व्हॅल्यू कळेल लोकांना, तसे नक्की त्याचे रेट वाढतील. अजून काय त्यात तुम्हाला सांगायचंय?
साईज पण चांगली आहे याला.
हा बरोबर
हां, साईज प्रॉपर आहे, तोडणीला सोपं आहे, याला काटं वगैरे नसतात, सोपं आहे ते, काय अडचण नाही आहे त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. अं, शेतकरी मित्रांनो, कुणाला करायचं असल्यास तुम्ही नक्की, मी खाली सोमनाथ दादांच्या डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये नंबर देतोय, तर ह्यांना डायरेक्ट संपर्क करा. किंवा तुम्हाला बागा बघायच्या असल्या तर तुम्ही सांगोलामध्ये या, महूदमध्ये गावामध्ये माजी आमदार शहाजीबापू पाटील आहेत त्यांच्या घरासमोर बरोबर सोमनाथ दादांचं ऑफिस आहे. सोमनाथ दादांना भेटा, मार्गदर्शन करा, प्लॉट बघा, अभ्यास करा. पहिल्या वर्षी सुद्धा माल चालू करून देऊ शकतात, नंतर सुद्धा माल तुम्हाला मिळणार आहे हळूहळू. सगळ्या प्रकारे तुमचं the best उत्पादन येणार आहे. असं चांगलं काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेमाने सहकार्य असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.